नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सो मी झाली काहीशी अशी रेडी आणि आम्ही निघालो आता. आता कुठे हे तुम्हाला तिथे गेल्यावर नक्की कळेल. आणि मी आणि वरुण आज केलं. वरुण, पाच वाजले, आपण शार्प पाचला निघतोय. शार्प पाचला निघतोय म्हटलं. सो आम्ही दोघांनी घातलंय सेम सेम व्हाईट व्हाईट. हे खाली गेले वाटतं. हो ना, ते दिसत नाही कोण. सो चलो let's go. तर आता सगळं घेतलंय. हा आम्ही घेतलंय सगळं. केळी, एक चिकू घेतलाय, दोन केळी एक चिकू, द्राक्षे, बाकीचं जे आता डायपर, वाईप्स सगळं घेतलंय. चलो खाली वरून आणि पप्पा येतात ते, तोपर्यंत मी खाली निघते. आणि ॲज युजल नाना आणि आऊ गेलाय खाली ऑलरेडी. चलो आलेत आलेत, चला बसा.
चला आम्हाला येऊ द्या म्हणा.
हो राईट साईडला
गाडीचा
स्टाईल मध्ये
गाडी गाडीचा चौपट गाडीच आम्ही चाललो जय बाप्पा करायला, जय बाप्पा करायला, जय बाप्पा करायला. तेव्हा आला का जय बाप्पा आला?
काय म्हणायचं?
उठून एंट्री.
मस्तच आहे. हम्म.
ओम श्रीराम, जय राम श्रीराम, जय राम श्रीराम, जय राम श्रीराम, जय राम श्रीराम. शंभरचा फोटो घ्या आमच्या शंभरचा. जय राम श्रीराम, हा जय राम श्रीराम. शेठ, ओ शेठ, हा
पुजारी काय बोलला? पुजारी काय बोलला? येणार आहे, येणार आवडत होतो. तो म्हणे साडेआठ पर्यंत असतो मी. म्हटलं साडेआठ पर्यंत असं आम्ही नाही लवकर आलो तर म्हटलं सरळ याच्या काय द्या ये चामू. हम्म? काय रे
जय बाप्पा, जय बाप्पा.
चला, गर्दी कमी आहे पण.
काय रे गप गबुऱ्या,
हा नाही नाही काहीच नाही.
ए गबुऱ्या, आरती पण सुरू होते.
चला लवकर जाऊ.
आरती सुरू झाली, आपल्याला वेळ लागली.
नाही आता नाही होत आरती सुरू. मला पाठीमागून ओके ना रे, म्हणजे शर्टिंग व्यवस्थित ना.
हम्म हम्म.
पार्क वगैरे केली मस्तपैकी छान गाडी आणि आता निघालोय. तर आऊला वरून घेतलेलं आहे कारण तो नानाकडे आज का राहत नाहीये. स्टँड वगैरे चप्पल आणि हे सगळ्या गोष्टी तिथे ठेवायच्या आणि वॉशरूमला पण. आ
गर्दी आहे.
कशावरून एवढी नाही
हे असा राऊंड मारून जावं लागतं.
का
हा
ते छान आहे मध्ये मंदिर. चला आता झालं ना, चला. पहिले किती गर्दी राहायची बाप्पा, पहिले किती गर्दी राहायची, आता हा
गरम आहे. सीझन आहे असा कुठलाच देव देव असं काही हे नाही आहे.
त्याच्यामुळे आज गर्दी फार कमी आहे. काही म्हणजे इतके दर्शन पण झालं सगळंच.
ते काय करतात ना मग असं दिसतंय मला.
हा
खंडोबाला जातात आणि मग तिथून इकडे येतात.
हा इकडे येतात जवळ बरेचसे.
ते खंडोबाला जाऊन यायला लोक आहेत.
हो
हळद हळद जे हळद आहे ना, ते खंडोबाला जाऊन यायला.
हो.
हे बाय शंभो, ए शंभो, शंभो, हे बाय आहे का?
शंभू आहे का तू?
हम्म.
बर बर. परिसर आहे मस्त, वातावरण एकदम भारी झालंय. सात वाजले, छान वाटते लाइटिंग्स वगैरे. ते ना असं लाडूचा प्रसाद जसं अं, तिरुपतीला वगैरे मिळतो तसाच लाडूचा वगैरे प्रसाद होता. आम्ही जेव्हा पावसामध्ये जेव्हा आलेलो होतो,
बघ आहे का? ती ओजी
जेव्हा पावसाळ्यात आले होते तेव्हा मस्त ना असा खिचडीचा प्रसाद होता आणि मस्त बाहेरचं मागचं वातावरण बघ किती मस्त वाटतंय, छान. आणि आता आरतीचा टाइम होता, म्हणजे आता बंद झाला पंधरा वीस मिनिटापूर्वी, तर छान आहे. मी तर थर्ड टाइम आली ऍक्च्युली, पण कधी शूट नाही केलं, पण म्हटलं यावेळेस तुम्हाला पण दाखवते आणि शूट पण करेल. मस्त आहे. आणि मोबाईल वगैरे दर्शन झाल्यानंतर घेऊन आली आहे. मोबाईल वगैरे काहीच अलाउड नाहीये. चप्पल वगैरे वॉशरूमला जाताना पण चप्पल वगैरे काढायची आहे आणि चप्पल बूट सगळं सबमिट करूनच यायचंय. आणि मग तुम्हाला जर फोटो वगैरे काढायचे असतील तर ते
इथून हँड
हळू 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 चप्पल स्टँड इकडे होतो, ते इथे चप्पल स्टँड काढला आता. तिथं बेसिक इडली सांबार सांबार पोहे. ओ ओ आमचं पण
अव्यांश इकडे बघ. हे अव्यांश, अव्यांश,
फेमस काय काय
अव्यांश.
काही घ्या, आपल्याला काही चालतं.
कुठे पिठलं? हा
गाडी पण
पिठलं भाकरीची नाहीये.
ते सोडून तुम्हाला पाहिजे असेल तर.
अच्छा हा वरून तुला थाळी नाही
एक काम करा मॅडम, त्याच्यामध्ये भाकरी मिळते, पिठलं मिळते.
थाळीमध्ये का? दोन भाजी येते थाळीमध्ये, डाळ, इंद्रायणी राईस, ठेचा, चटणी, भाकरी आणि दोन पापड. हे पिठलं कुठे?
नाही नाही,
महाराष्ट्रामध्ये
पण क्वांटिटी कमी असेल ना?
तर ते
दोन भाकर.
नाही नाही, पिठला भाकरी म्हणतोय.
हा, दोन भाकर मी एकट्या पुरतं होऊन जाईल.
हा
पिठला भाकरी खाऊया. मी तर पिठला भाकरी. तो एक पिठला भाकरी. तू तू आता काय सांग?
तू नाना तुम्हाला
काय घ्यायचं ते घ्या तुम्ही, आपली काही अडचण नाही.
ते
हा नाही नाही
पण चार लोकांमध्ये येणार मॅडम.
हा नाही नाही आम्हाला असं असं नाही की एकदमच चार लोकांमध्ये ते तसं काही नाही.
कम्फर्टेबली म्हणजे ना दोन भाज्या लई म्हणजे असं हे होईल.
हा
तुला काय बाकीचं बघ, तुला काय दिसतं का तुला असं चांगलं?
आज काय भाजी व्हेज थाळीमध्ये? अरे याच वाला काय आता
बघ ना,
डाळ भात
बाळासाठी काय भेटेल आपल्याकडे?
आता बासाठी नाही, साधं वरण नाही, फोडणी मारलेलं आहे.
साधं वरण मिळेल का? इंद्रायणी चिकट चिकट राईस आहे का? चिकट राईस पण हा
राईस आहे, पण डाळ जरी घेतली तरी त्यात मिरची मीठ पडतात.
खूप थोडीफारच येईल ना?
हा, दूध मिळेल ना? तूप भेटेल का मला?
हा, नाही तो विचारतो देतो आम्ही.
थोडीफार तिखट, खूप तिखट नसेल तशी पण डाळ.
लय ना चिकट घ्या घ्या.
हा खूप नसते.
तिखट आहे का कसे डाळ?
डाळ फ्राय कशी असते आपली, म्हणजे नाही, डाळ टाका नाही, डाळ टाका, डाळ नाही.
डाळ तडका टाईप का? मग पिवळी डाळ ना थाळीतली? हा मग एक वाटी राईस आणि एक वाटी डाळ द्या.
साधी ना?
ते काय होतं माहिती का मॅडम, डाळीला फोडणी मारलेली आहे.
हा हा ना एक
हा ठीक आहे ना,
पण ते तिखट आहे का कसं?
वाटी डाळ
हा, थोडी पीठ तिखट आहे.
थोडीशी असते त्याच्यामुळे एक वरतून तूप तूप टाकून द्या.
थोडी राहील चालेल त्याला. मग
एक वाटी डाळ आणि हा एक वाटी डाळ आणि एक वाटी हे द्या, ते आधी द्या भात.
मी तुम्हाला खूप देतो एक वाटी.
घरी कुठलं बनवायचं मस्त डाळीचं खरबाटा अरे वड्या टाईप.
बनवतो की आम्ही
उद्या करायचं
बनवितो, पण ते कसं असतं ना बाहेरची चव ते म्हणतो ना.
असं काही नाही यार नाना, हे ह्याने बोलायला सोडून दिलं,
मग चवीचा काय विषय तिकडं? चवीचा काय विषय बाहेर मधलं?
हिने बोलायला सोडून दिलं.
सोडून दिलं.
होतं पिठलं तयार केल्यानंतर दोन
हा चिकट राईस जो असतो तो इंद्रायणीच असतो ना.
हा, एवढी तिखट आहे.
एक
हे घे, हे घे, हे घे,
याला खाली सोडून नका खाली, खाली खाली जातो खेळायला खाली.
आता आता विषय असा किती वाजले आता एवढं लवकर खाईल की नाही हा पण प्रश्न आहे.
घरी घरी आहे ना बनवेल नाही.
घरी घरी काय नाही हो, चपाती भरपूर आहे, तो नाही विषय.
हेच घेऊन जायचं. हे नाही झालं ते घेऊन जाऊ.
हम्म
हा नाही खाल्लं ते त्याच्यात त्या डबा आहे ना आपल्याकडे, द्राक्ष काढून घ्यायचे त्याचे पार्सल का रे.
हे हो.
आत्ताशी जागा झाला तो खरं.
याला खाली सोडून द्या तुम्ही खाली. ए चालतो का डायरेक्ट?
हा?
कोण काय करताय ते कळत नसतं.
चल
ते खेळतोय, तो खेळतोय खेळतोय.
जोरात, अगदी जोरात चल. दुसरा हात वापर.
हो हो हो.
त्याला त्याला असं वाटतंय मी आता मोकळं सोडलेलं आहे मला. स्टाईल बघा, स्टाईल बघा त्याची.
जय श्रीराम.
जय श्री.
हे अरे असं काय बसला?
तेच ना, त्याची स्टाईलच बघण्यासारखी आहे आता खरंच.
हनुमान
अरे
पहिलवानाचा स्टँड आहे हा.
ते स्टाईल बघा ना कशी आहे.
ए बाबा, ए बाबा, ए बाबा.
आत्ताशी जागा झाला का रे?
अरे पुढे पुढे नको जाऊ बाबा.
मागे घे, मागे मागे मागे.
ओके.
इतके मागे नका घेऊ.
आता जेवण झाले, निघालो.
नाही, बॅटरी डाऊन झाले, प्रॉब्लेम आहे.
हा काय रे वरुण?
धक्का मारून चालू करायला,
अहो काय करतोय?
भाऊ सांगतोय मम्मीला लाईट बंद करायचं.
धक्का मारून चालू करता येते पप्पाला म्हणा. हा?
झालं दर्शन.
दर्शन तर चांगलं झालं.
ते जर दर्शन तर झालं छान, गर्दी नव्हती, पण जेवण जेवण जेवण
दर्शन तर नो डाऊट पडलं, त्याच्यात बेस्ट जेवण होतं.
तू निवडलं का हो नाना?
जेवण
कसं होत? बेसन भाकरी ना, मस्त होत.
चला आता
पाणी पिलं का अजून आणू थंड पाणी?
मला आता जायचंय, मला जायचंय नाही.
पण आणू थंड पण.
पण पण नको ते पण ते आंबट राहत
हा आंबट थोडं होतं, किती छान होतं.
मग घरीच बरी का?
कालची आईस्क्रीम खायची का? हा जस्ट पोहोचलो, वाजले दहा. जेवण मस्त होतं, ते दर्शन पण एकदम निवांत झालं, काहीच गर्दी नव्हती. आणि संध्याकाळ दुपार पाच साडेपाच निघाला, त्याच्यामुळं ऊन वगैरे एवढं काही नव्हतं. पण एवढंच आहे की जे चप्पल काढून वगैरे वॉशरूम वगैरे जायचं होतं, पण ते धुवायला पा पाणी नव्हतं, म्हणजे ते थोडंसं हे झालं. कारण आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा मी गेलेली तेव्हा तेव्हा पाणी असायचं, म्हणजे असं पाणी वाहतं असायचं, तेव्हा वाहत्या पाण्यातून पाय धुवून मग तुम्ही मंदिरात जायचं असं होतं. ते आता बंद होतं, मे बी पाण्यामुळे वगैरे कमी असेल, मग तसं असेल तर don't know. आणि प्रसादामध्ये लाडूचा प्रसाद होता बुंदीचा, छान होता तो पण. कधी कधी भात असतो, कधी कधी असं पण असतं, छान होतं. मी एकदा पावसाळ्यामध्ये गेली होती आणि एकदा अशा टायमिंगमध्येच गेली होती. दर्शन वगैरे एकदम ओके झालं आणि आम्ही नेमकं आरतीच्या वेळेस गेलो, त्याच्यामुळे आरतीचाही थोडासा लाभ झाला. आणि नानांनी बघितलेलं नव्हतं म्हणून आम्ही प्लॅन केला ॲक्च्युली प्रतिशीर काय रे प्रति बालाजी ना, हां प्रति बालाजीला जायला. तर मी माझं आता तीन तिसरं दर्शन झालेलं आहे आणि आऊचं फर्स्ट आणि नानांचं पण फर्स्ट झालं. तर असं ओव्हरऑल. हां, आणि मोबाईल वगैरे काही अलाउड नाही आहे. दर्शन झाल्यानंतर तुम्ही परत जाऊन मग मोबाईल घेऊन मग तुम्हाला काही फोटोज वगैरे काही काढायचं तर तुम्ही काढू शकता, असं आहे. चप्पल स्टँड वगैरे आहे फ्रीमध्ये. जर तुमच्या मताने जर तुम्हाला काही द्यायचं असेल, चप्पल जेव्हा तिथे ठेवता ते तुमच्या मतावर आहे, कंपल्सरी नाही आहे, त्याच्यामुळं काही नाही. आणि दर्शन रांग त्या ते पर्टिक्युलर ते डेज असतात ना पत बालाजीचे, त्या डेजमध्ये खूप गर्दी असते, अदरवाईज नसते.
यार काय
काय अडकलं का?
हा ते अडकतच, काय प्रॉब्लेम आहे काय ना वॉर्डरोब वॉर्डरोबचा असा प्रॉब्लेम झाला, मध्ये मध्ये ना मिरर अडकून जातो, निघत नाही.
तू वेडा वाकडं हे म्हणजे जोरात ढकललं का ग तू?
काहीच नाही केलं, काहीच नाही. अरे वरुण तुला माहिती आहे आपण जेव्हापासून ते हे करून गेलं आपण किती नाजूक वापरतो ते. एवढंच फर्निचर केलं पण त्या माणसाने अजिबात फिनिशिंग केली नाही त्या फर्निचरवाल्याने, खरं सांगायचं म्हटलं तर.
ते त्याला माहिती होतं की तुझ्यासारखा व्यक्ती येणार आहे, त्याच्यामुळे तुझ्यासाठी असंच हेच फर्निचर तुझ्यासाठी आहे, त्याच्यामुळे मीही फसलो पैसे देऊन.
हा हा नवी चित्र करून ठेवलं बरं जाऊ दे. आणि अजून काय काय नाही, ओव्हरऑल छान एक्सपिरियन्स होता. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, साडेसहा वाजता बंद होतं, पावणे सात सातपर्यंत परत. तर त्या पिरियडमध्ये एक तर साडेसहाच्या आधी जायचं, सकाळी पासून चालूच असतं.
आवड आता.
हो आणि आता रेडी होते, फ्रेश वगैरे होते, चेंज करते आणि झोपायची तयारी करायला लागेल. आऊने तिथे मग थोडंसं जिथं आम्ही जेवलो तिथं एका फ्रेंडने रिकमेंड केलं होतं ते हॉटेल, तिथं जेवण मस्त होतं. आणि आऊसाठी पण त्यांनी डाळ आणि भात आणून दिलेला, तो त्याने खाल्ला, काही काकडी वगैरे खाल्ले. तर खरंच झोप येते, खूप थकल्यासारखं होतंय, फ्रेश वगैरे होते. आणि आऊसाठी जे काही द्राक्ष वगैरे नेले होते त्यांनी त्यांनी काहीच खाल्लं नाही, माझंच फीड पिला. पण आता ना जसं जसं तो मोठं होत चाललाय तसं तसं खूप वैताग येत चाललाय खाण्यापिण्यामध्ये. त्याच्यामुळे आता लवकर लवकर आता काय प्रवास करायची इच्छा नाही असं कुठे. आता नाना आले तर म्हणून आता आम्ही हा प्लॅन केला आजचा, आणि काल आजचा कालचं तर ते मॅन्डेटरी होतं. सो चलो. आओ आओ झोपायचं ना, झोपायचं या जेव्हा कसं कुठून बाहेरून येतो ना तर याला अजिबात झोपायचं नसतं. हा कसा थक थकत नाही तेच कळत नाही. आओ आओ झोपायचा, अवेश झोपायचा. आओ एसी बंद करू मम्मा, एसी बंद करू का? वरती बघतोय, वरती एसी चालले. एसी बंद कर बरं, एसी बंद करतो का तू? एसी बंद करतो? बॉटलशी खेळायचं आहे, बॉटलशी खेळायचंय, बॉटलशी खेळायचंय, बॉटलशी खेळायचंय का? एसी बंद करायचं नाही? फ्रेश झाली पण ना, क्रीम लावायची राहिली अजून. आओ आओ जय, आओ आओ एसी बंद करून टाक ना आता. एसी बंद कर, झालं ना थंड रूम आपले. एसी बंद कर ना. हा एसी बंद कर ना बाळा. हा झाकण लावतोय का? त्याला एक आहे पण त्याचं झाकण लावायचं खूप शिकलाय तो, है ना हो? झाकण लावून शिकली ना तू? आओ mamma love you, mamma love you, आओ love mamma, mamma love.
आओ मम्मा लव you, आओ लव मम्मा. खाली पाणी सांडतंय बाळा. लाव झाकण लाव, याचं याचं झाकण लाव हे. हा कॅप लाव अशी. हा गुड बॉय असं करायचं. हा व्हेरी गुड व्हेरी गुड. परत लाव, परत लाव बरं अशी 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 छान छान लाव. गुड बॉय. वा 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 वा. हा मम्मा मम्मा हेल्प करू, मम्मा हेल्प करू. लागली. हम्म. झोपायचं आता. मम्मा लाईट बंद करू, लगेच लाईट कडे बघतो. लाईट बंद करू मम्मा, मम्मा लाईट बंद करू, लाईट बंद करू मम्मा, मम्मा लाईट बंद करू का, मम्मा लाईट बंद करू. जय बाप्पा कसा केला आपण, कसा केला जय बाप्पा, कसा केला जय बाप्पा, कसा केला हो जय बाप्पा. अहो जय माहिष्मती कसं करायचं, जय माहिष्मती हातवर जय माहिष्मती. बरं चला आता खरंच चेंज वगैरे केलं, फ्रेश झाली. मम्माकडे ये.
बरं हा. बघायला बघायला बघायला.
त्याला तर अजून त्याला तर त्याच्यापेक्षा मजा येईल. तो म्हणतो अजून कर, तो म्हणतो अजून कर. आई, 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 आई. आई शपथ. हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि हो, चॅनल नक्की व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून जा आणि शेअर कमेंट्स नक्की करा. बाय.